शेतकरी मित्रांनो नमस्कार. सध्या हा जो प्लॉट आपण पाहत आहात हा एक आठवड्यापूर्वी याच्यात ऊसाच्या रोपांची लागण केलेली आहे आणि आंतरपीक म्हणून यामध्ये कोबी लावण्यात आलेलं आहे. मित्रांनो, आज ह्याच्यामध्ये थोडी खुरपणी चालू आहे, माती हलवण्याचं काम चालू आहे. वेस्ट डिकम्पोजर वापरून कुजवलेले शेणखत मित्रांनो ह्या प्लॉटला वापरण्यात आलेलं आहे. आणि मगाशी तुम्ही जे पाहिलं की वेस्ट डिकम्पोजरचं आपण द्रावण तयार केलेलं आहे, ते या प्लॉटला आपण आळवणी आणि फवारणी करणार आहोत. आज तारीख सहा मे दोन हजार पंचवीस. मित्रांनो, ह्याच प्लॉटचा वेस्ट डिकम्पोजरची फवारणी झाल्यानंतर पुन्हा एक व्हिडिओ तयार करण्यात येईल, त्यामध्ये तुम्ही वेस्ट डिकम्पोजरचा चमत्कार पाहू शकाल. सध्या तुम्ही ऊस आणि फ्लॉवरच्या पानांची अवस्था पाहून घ्या आणि ह्याला फवारणी झाल्यानंतर एक आठवड्याने त्यामध्ये किती चमत्कारिक बदल, वाढ झालेली तुम्हाला दिसेल. धन्यवाद मित्रांनो.